नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटनची उकड बनवणार आहे. यालाच बरेच जण आळणी मटण असेही म्हणतात. पण हे मटण बनवत असताना मी पाण्याचा अजिबात वापर न करता अगदी वाफेवरच हे मटणची उकड बनवणार आहे. अशी उकड जर तुम्ही एकदा खाल्ली तर पुन्हा पुन्हा या पद्धतीने बनवून खाल आणि याची चव विसरणार नाही, अगदी अप्रतिम होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, अर्धी छोटी वाटी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, दोन इंच आलं आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, दोन चमचे धने आणि गरम मसाला पावडर, दोन चमचे हळद आणि दोन चमचे मीठ आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व घालून घेऊया आणि अगदी थोडंसं दोन चमचे पाणी घालून आपण हे मिक्सरला याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, तुम्ही पाहू शकता अगदी मस्त बारीक पेस्ट आपली इथं तयार झालेली आहे आणि जो कांदा घेतला होता तोही बारीक इथं मी कट करून घेतलेला आहे. एक किलो मटण स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलं आहे. त्यामध्ये दोन्हीही चमचे हळद, दोन्ही चमचे गरम मसाला आणि मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घालू शकता. आपण हे उकड बनवत असताना या मटणमध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाही, त्यामुळे इथं मी मीठ कमी वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार मीठ वापरू शकता. आता हे सर्व मसाले आणि मीठ मटणमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी इथं चार टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला जो कांदा आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि सतत हलवत आपल्याला लालसर रंगापर्यंत हा कांदा परतून घ्यायचा आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पूर्ण रेसिपी होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. बघा, कांदा छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये जे आपण मगाशी मसाला बारीक केलेला आहे तो घालायचा आहे आणि तोही फक्त दोनच चमचे घालायचा आहे. जास्त मसाला घातला तर मटणला मिठाचं पाणी सुटत नाही, यासाठी अगदी कमी मसाल्यामध्येच आपल्याला हे मटणाची उकड बनवायची आहे. आता हा मसाला आहे तो छान असा मस्त खमंग असा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. बघा, इथं मसाल्याने तेल सोड सोडायला सुरुवात केलेली आहे. मसाला अगदी मस्त भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये हळद, मीठ आणि गरम मसाला लावलेलं मटण घालून घेऊया. बघा, इथं सर्व मटण मी कुकरमध्ये घालून घेत आहे. मटण घालून झाल्यानंतर व्यवस्थित असं सगळीकडून आपल्याला तेलावरती हे मटण परतून घ्यायचं आहे. सगळ्या पीसला आपल्याला इथं मसाला लागेल असं आपल्याला खालपर्यंत कुकरमध्ये परतून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने एक ते दोन मिनिट आपण हा व्यवस्थित असं तेलावरती परतून घेतल्यानंतर कुकरचं झाकण बंद न करता हलकं झाकण ठेवून आपण पाच मिनिटांसाठी याची एक वाफ काढणार आहे. बघा, इथं मी कुकरचं झाकण आहे ते बंद केलेलं नाही, अगदी हलकं झाकण वरती ठेवलेलं आहे. पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया की याला पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बघा, पाच मिनिटानंतर मी व्यवस्थित असं खालपर्यंत मटण व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण बंद न करता आणखीन आपण एक पाच मिनिटासाठी वाफ काढणार आहे. पाच मिनिटं पुन्हा झालेले आहेत, मस्त अशी वाफ आलेली आहे आणि मिठाचं पाणी मटणला सुटायला सुरुवात झालेली आहे. बघा, तुम्ही पाहू शकता मस्त असं मिठाचं पाणी इथं मटणला सुटत आहे. आता यानंतर कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवून आपण पंधरा मिनिट पंधरा ते वीस मिनिट आपण लो फ्लेमवरती कुकरमध्ये हे वाफेवरच मटण शिजवून घेणार आहे. आणि तुम्ही तुमच्या कुकरनुसार कुकरची शिट्टी घेऊ शकता. इथं माझी पंधरा मिनिटानंतर एक कुकरची शिट्टी झालेली आहे. आता मी गॅस बंद करून कुकर थंड व्हायला ठेवणार आहे. गॅसची फ्लेम लो असल्यामुळे पंधरा मिनिटात हे शिजलं जातं. बघा, तुम्ही पाहू शकता इथं मी कुकर थंड झाल्यानंतर याचं झाकण काढलेलं आहे. आपण हलवून पाहूया. बघा, इथं थोडंसं मिठाचं मटणला पाणी हे सुटलेलं आहे. बघा, अगदी मस्त असं इथं मटण मऊ आपलं शिजलेलं आहे. शिजलेलं मटणाची उकड आपण एका प्लेटमध्ये का काढून घेऊया. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट आणि तेवढीच टेस्टी अशी आपलं मटणाची उकड तयार झालेली आहे. तयार उकडवरती मी इथं थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. पाहता क्षणी खावीशी वाटणारी, एकदा तुम्ही जर अशी उकड खाल्ली तर याची टेस्ट विसरणार नाही. अशी उकड तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल. ही माझ्या आईची रेसिपी आहे, खूप टेस्टी बनते. आमच्या घरामध्ये ही मटणची उकड सगळ्यांना आवडते, मी नेहमी बनवते. या पद्धतीने उकड तुम्ही एकदा नक्की करून पहा. अप्रतिम टेस्ट असलेली आपली मटणची उकड किंवा आळणी मटण इथं तयार झालेलं आहे. अशाच रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. Thank.